श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण संक्षिप्त श्रीमद् भागवत या ग्रंथाचा तेरावा अध्यायाचं वाचन करणार आहोत. अध्याय तेरावा, स्कंद अकरा. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. कराया भूभार हरण मारिले दुष्ट बहु दुष्टजन, यदूंचे वावे निर्दालन कृष्ण विचार करी मनी. मुनींनी दिला शाप होईल यदुकुळाचा नाश, सकळही जाणत असे श्रीकृष्ण तरी अनुमोदन कुळनाशा. सर्व साधनात उत्तम ऐसा जो का भागवत धर्म, त्याचे करवावे श्रवण. वसुदेव विनवी नारदासी पूर्वी निम्नी राजाच्या सत्रात नवयोगी कथिती धर्म भागवत, तोची धर्म नारद सांगत राजा वसुदेवाशी. गुरु आत्मा गुरुदेव ऐसा धरावा दृढभाव, यदुपदिष्टे मार्गे ठाव ईश्वराचा पाविजय. प्रेम रज्जूनी बांधिले पाया म्हणून सोडता न ये हृदया, ऐसा जो भक्त राया तोची जाणा भागवतोत्तमा. सद्गुरुशी जावे शरण तोषवावे करुणी सदाचरण, सकळ आसक्ती सांडून करावी नम्रता तया मैत्री. गुणकर्माने मलिन चित्त तीही भजावा भगवंत, तेणे होऊन शुद्ध चित्त होई प्रकाश ईश्वराचा. भगवंताची विग्रह मूर्ती अथवा हृदयी ध्यावोनी चिन्मय मूर्ती. कर्मबंधनातून सुटीचे निश्चिती सर्व कर्म अर्पिता देवासी. भगवंताचे अनंत जन्म अनंत रूपे अनंत नाम अवतरले नर नारायण धर्म आणि मूर्ती पोटी. भगवंताचे अवतार हंसदत्त सनतो कुमार ऋषभ हयग्रीव मत्स्य सुकर कुर्म हरी नार नरसिंह वामन भार्गव श्री रघुवर. कृष्ण बौद्ध कल्की होणार युगायुगी होतात अवतार धर्मरक्षणा कारणे. जे ईश्वरासी न भजती वेदनिषिद्ध यज्ञ करीती पशुहिंसा उदरार्थ करीती ते पावती अधोगती. धनाचे एकमेव फल तो धर्म असे केवळ, म्हणून धन असता अनुकूल धर्म तेणे तो जोडावा. पितृदेव आणि ऋषी यांचे ऋण प्रत्येकासी, परी ते ऋण न भक्तासी. जो स्वामींचा शरणागत ब्रह्मादिक स्तुती करोन म्हणती केला भूभार हरण. प्रभो आता वैकुंठी येऊन सनाथ करा आम्हासी. यावरी बोलले भगवंत यादव कुल झाले उन्मत्त, यांचा करुणी अंत येईन मी निजधामा. यदु वृद्धांना म्हणे कृष्ण महोत्पात कुळनासाचे लक्षण प्रभासी करोन स्नानदान निवारी घोर संकटा. धन्य धन उद्धवाची दास्यभक्ती त्यावरी कृष्णाची अत्यंत प्रीती. म्हणे नेई तो धामा प्रीती तुझीच सेवा केलीसे. श्रीकृष्ण म्हणे बा उद्धवा मी त्यागता भूलोका कलियुग येणार देखा. त्वा व्हावे मदभक्ती प्रचारक. चोवीस गुरु म्या केले भूमी वायू आकाश आपे अग्नी चंद्र रवी कपोते यांनी अवधूता बोध बोधविले. अजगर पतंग भ्रमर मदमाशी मधुकर मत्स्य मृग पिंगला सागर आत्माराम जागविती. सकळ देवधाऱ्यांच्या मित्र परम श्री स्वामी समर्थ आत्माराम त्यासी करुणी स्वसमर्पण व्हावे रममाण. त्या संगे कन्यका सर्प बालक कुर भिंगुरटी वर्णभा नाभी कोडी इशुकार शरकार या चोवीस गुरुहुनी थोर. स्वदेह हा परमगुरु नरदेहाची होता प्राप्ती अवश्य करणे भगवत भक्ती भजन कराया एक युक्ती गुरु पाय सेवावे जीव परतंत्र जोवरी ईश्वराचे भय तोवरी म्हणून विवेक करावा निर्धारी आत्मरूप जाणाया यावरी पुसतसे उद्धव जीव किमर्थ झाला परतंत्र परतंत्र आणि गुणांनी होत बद्ध मुक्त कैसा होईल विद्या विद्या माझ्या शक्ती त्या जीवांना बंध मोक्ष करीती विद्ये पाविजे मोक्ष प्राप्ती आणि बंधना विद्येचे धन असोनी न केले दान की की वाचा असोनी न घेतले नाम की माझे न केले लीला वर्णन वृथा जन्म मूर्खाचा माझे भक्त कृपाळ असती आपुले सत्कर्म उच्चारिती अखंड धरिती सेवावृत्ती हीच लक्षणे मदभक्तांची भक्तियोग आणि सत्संग याविण उपाय नो हे चांग मीच संतांचे अंतरंग आणि माझे संतजन सत्संग आणि भगवंत नाम हे दोन चहुयुगी समान म्हणून साधना माझी श्रेष्ठ जाण साधन हे सत्संग मीही आत्मा सर्व देही त्या मज एकासी शरण येई मजसी भजता भय नाही. उद्धवा सांगे भगवंत प्रथम अहंकार सोडावा सात्विक आहार घ्यावा गुरुसंती भाव ठेवावा उपासावे हृदयस्था निर्गुण निरपेक्ष ऐसा मजसी सर्वगुण भावे भजसी मीची प्रियत्वाची अंतिम गती मीच आत्मा सर्वांचा एका भक्तीने माझी प्राप्ती तेथ इतर साधने न सरती साधना माझी श्रेष्ठ भक्ती भक्ती वाचून वृथाशीण चित्त लावे माझ्या स्वरूपी ज्याच्या बुद्धीची झाली स्थिती तो मज पाहे सर्वाभूती आणि पाहे आपणात आणि मा महिमा लघिमा प्राप्ती प्राकाम्य ईशिता वशिता आणि काम वसायिता अष्टसिद्धीसी मी आधार अनुमी तत्मत्व मनोजव दूरश्रवण आज्ञाशक्ती कामरूप इच्छा मरण अपराजित त्रिकालज्ञ दूरदर्शन परम न ठाव या क्षुद्र सिद्धी अनंत ब्रह्मांडे माझ्या पोटी त्या मजही न करवे गणती असंख्यात माझ्या अस्ति विभूती जैसे परमाणु धुलीचे सांगो एक गुज उद्धवा मीची आश्रयो सर्व भावा गुणश्रेष्ठ मी सर्व गुण भावा जे मी असे सर्वरूप अहिंसा सत्य चोरी न करणे अकाम क्रोध अलोभ असणे भूतमात्रांचे प्रिय हित करणे सर्व वर्णांचा धर्म हा अध्ययन यज्ञ आणि दान अतित आतिथ्यादी पाळावे नियम दुःखी मदभक्तांसी अर्पिधन त्यावरी प्रसन्न मी सर्वदा देवऋषी पितरभूते यांना मन मानुनी माझी रूपे यांना भजावे नित्य निके सर्वार्पणे मज ठाई माझा भक्त जो विरक्त ज्ञानभक्तीने अलंकृत माझा भक्त निरपेक्ष तो सर्वाहुनी श्रेष्ठतम एक नामस्मरणाविणा कलित न घडे कर्मसाधन यास्तो भावे करिता कीर्तन देह भेटी भगवंता ज्ञानाच्या एक अंशे पुरुषार्थ सिद्धी जैशी प्रकाशे अन्य साधन न ती तुके जैसे ज्ञानश्रेष्ठ सर्वाहुनी जो सात्विक गुणसंपन्न त्यासी बोलीजे संपत्तिमान गुणदोष दृष्टी हा दोष जाण गुणदोष न पाहणे गुण हाची ज्ञान जे गुरु उपदेशानुसार त्याचे चिंतन करावे वारंवार सद्भक्ती करी धरिता मनी दृढ येरू अंतरी सुखावे. जैसी जैसी विषय निवृत्ती तैसी तैसी होय मुक्ती. जीव पावे आत्मस्थिती हा धर्म हाची सर्वोत्तम. निष्काम भावे भगवंत भजताची कळे वेदार्थ. अथवा भजावा श्री गुरुनाथ जे जो का स्वय भगवंत. सूक्ष्मपणे पाहता दोनची तत्वे तत्वता. पुरुष ही प्रकृती ही व्यवस्था यास्तव प्रश्न उद्धवाचा. ज्यासी वाटे हित व्हावे तेणे सद्गुरुशी शरण जावे. अवमानित हा देह कीजे ममत्व यावरील सोडोनी. पीडित दुर्जन वाग्बाणे क्षुब्ध मना शांतवले जेणे. सहज सामर्थ्य जया बाणे ऐसा विसरला असे बा. उद्धवा तव चित्त माझे ठाई करी प्रविष्ट. बुद्धी करी एकनिष्ठ होई आत्मयुक्त सर्व परिजया. साधने परमार्थ तेणे अर्था मानिजे अनर्थ. अर्थ झाली आसक्त घात निश्चित साधकाचा. सर्वाहुनी श्रेष्ठ धाम माझे वैकुंठ. तेथे येती माझे भक्त माझी भक्ती करोनिया. सकळ लोक मीची केले मीची सकळ व्यापिले. ऐसे जया ज्ञान झाले तया मीची सर्व रूप. जय चित्त आहे प्रसन्न इंद्रिय पावती उपशम. मन आसक्त अनासक्त देह भयशून्य तै सत्व गुण प्रकटला. कामना रहित स्वकर्म वारी केले मदर्पण. तेची कर्म सात्विक जाण तेणेची होय मतप्राप्ती. उर्वशीच्या विरहानली पुरुरवा बहुतळ मळी. चित्त येता शुद्धीवरी झाला विषय विरक्त. तैसे त्याच्याशी संस्कृत भय तेणे करावा संत पदाश्रय. तेणे पाविजे निर्भय लीलया तरिजे भवसिंधू. श्रीकृष्ण म्हणे उद्धवा लागून एका प्रेमाविण उपचार क्षीण. भावे अर्पिता जड ही जाण मी संतोष जन जगदानी. कर्म कर्त्यासीची फलप्राप्ती तीच प्रेरक अनुमोदका प्राप्ती. साह्य कर्त्यासही निश्चित तीच फलप्राप्ती जाणावी. उद्धवासी सांगे भगवान सर्व विश्व हे ब्रह्मपूर्ण. यातील भूतमात्रांचे दो दोषगुण चित्ती नाणावे कदाकाळी. जो मदभक्त अन्यन्य शरण त्याचे करी मी संरक्षण. हाती घेऊनी सुदर्शन विघ्न निवारण करीत असे. सकळ मंगळाचे आयतन तो बापा भागवत हा धर्म श्रद्धेने करिता आचरण मर्त्य मृत्यूसी पार करी. श्रीकृष्ण निरोप घेऊन उद्धवा पातला बद्रिकाश्रमी. प्रवीण होऊनी भागवत धर्मी अंती पावला हरिभक्ती. यादव येता सागर तीरा तेथे प्रसिती वरुणी. एरके एकमेका ताडीत मरण पावले कित्येक. एकांत स्थानी बलराम परमपुरुषी झाला लीन. अश्वत्थस्थळी बैसता श्रीकृष्ण व्याधे बाण मारिला. श्रीकृष्णाचे निर्वाण अलौकिक अग्नी योग धारण करून न ठेविता देह जाण सदैव गेले स्वधामा. स्वधामी गेले कृष्णराय. वसुदेव देवकी मोक मोकली धाय. दुःख ती शये म्हणती हाय. प्राणत्यागला तत्क्षणी. अर्जुनाकडून एकता वृत्त पितामह धर्माधिक होनी संसारी विरक्त उत्तरपंथे पावले. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे त्रयोदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.